जिजाऊने दिले कोलमडून गेलेल्या मोहिनीच्या पंखांना बळ. ही कहाणी आहे परिस्थितीच्या छाताडावर पाय देऊन आपले ध्येय पूर्णत्वास नेणाऱ्या मोहिनी भारमल हिची. परिस्थिती कितीही खडतर असली तरीही आपले ध्येय निश्चित असेल आणि प्रयत्न प्रामाणिक असतील तर यश हे नक्कीच आपल्याला मिळते. हे पुन्हा एकदा मोहिनी भारमलच्या संघर्ष कथेने दाखवून दिले आहे.
नमस्कार, माझं नाव मोहिनी शत्रुघ्न भारमल. माझा जन्म मोखाडा तालुक्यातील गोमघर या ठिकाणी झाला. माझं शिक्षण शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरेमाळ इथे झालं. माझं बालपण गोमघर या ठिकाणी गेलं. तर शिक्षण झाल्याच्या नंतर माझं बारावीनंतर लग्न झालं अठरा वर्षात. पण त्या एका वर्षातच माझं पतीचा मृत्यू झाला. एका वर्षात मी प्रेग्नेंट असताना माझे मिस्टर ऑफ झाले. त्यावेळेस मी इतकी खचलेली की मला काही समजत नव्हतं. त्यावेळेस माझ्या सासूने मला दिलासा दिला की बाळा, तुला खचून जायचं नाही, मी आहे तुझ्या पाठीशी, तू खंबीरपणे उभं राहायचं. म्हणजे त्यावेळेस खूप विचार आले मनामध्ये, असं माझं आता कसं होणार, काय होणार, कसं करणार मी. पण नंतर असंच फॉर्म भरता इथे तिथे फॉर्म भरले, पण माझं त्याच्यात काही मला यश मिळालं नाही. पण एक वेळेस असं जिजाऊचं माझ्या फ्रेंडकडून मला समजलं.
अशातच तिला जिजाऊ संस्थेच्या वतीने ठाण्यात मोफत सुरू असलेल्या पोलीस अकॅडमीबद्दल कळाले. तिने त्या ठिकाणी प्रवेश घेतला. मात्र आपल्या पोटासाठी करत असलेल्या घरकामाच्या कामातून आणि लहान बाळाच्या जबाबदारीमुळे रोजच्या रोज वर्गाला उपस्थित राहणे तिला कठीण होऊ लागले. ती सतत गैरहजर राहू लागली. जिजाऊ संस्थेने याबाबत तिला अधिक विचारणा केल्यानंतर तिची एकंदरीतच परिस्थिती त्यांना समजली. यानंतर जिजाऊचे संस्थापक निलेश सांबरे यांनी तिच्या कुटुंबाची जबाबदारी घेतली. तिला ते घरकाम सोडायला सांगत संपूर्ण लक्ष अभ्यास आणि ट्रेनिंगवर देण्यास सांगितले. मोहिनीची जिद्द आणि जिजाऊचे बळ या जोरावर तिने आपले प्रशिक्षण पूर्ण केले. जिजाऊ संस्था ही आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे आपली काळजी घेत होती हे मोहिनीने आवर्जून सांगितले.
जिजाऊने खूप मदत केली आणि माझ्या सासूचा तर आधी पण सपोर्ट होता आणि आता पण सपोर्ट आहे. त्यामुळे मी आज सिलेक्ट झाली तर मला इतका आनंद, माझ्यापेक्षा आनंद जास्त जिजाऊला, जिजाऊच्या परिवाराला आणि माझ्या सासूला, माझ्या घरचे आई वडिलांना खूप आनंद होतो.
तर यावेळी आपल्या लहानशा आधाराने मोहिनीसारखे अनेक लेकरं आपली स्वप्न पूर्ण करतात तेव्हा आमच्या जिजाऊ संस्थेच्या परिवाराचा मला खूप खूप अभिमान वाटतो. अशा संघर्ष करणाऱ्या मुलांसाठी जिजाऊ नेहमीच सोबत असेल असे जिजाऊचे संस्थापक निलेश सांबरे यांनी सांगितले.
अत्यंत मेहनती आणि चिकाटी असणारी मुलगी जिद्दीने अति मुंबई महापालिकेमध्ये फायर ब्रिगेडमध्ये नोकरीला लागलेली आहे. मोहिनी मोखाडा तालुक्यातील गोमघर या छोट्याशा आदिवासी गावातील, जिथे प्रचंड दुरावस्था आहे, गरिबी आहे. तिचं लग्न दोन हजार अठरा एकोणीसला मुंबईतील मुलुंड येथे करून देण्यात आलं. त्यानंतर दोन हजार वीसला वर्षभरातच ती प्रेग्नंट असताना अडीच महिन्याची तिचे पती हार्ट अटॅकने निधन पावले. त्यानंतर ती दोन हजार एकवीस एंडला बावीसच्या जानेवारी महिन्यामध्ये इथे आपण जिजाऊची पोलीस अकॅडमी सुरू केली. त्या पोलीस अकॅडमीमध्ये तिने संपर्क केला केदार सर आणि परेश सरांबरोबर आणि तिने प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर तिच्या उदरनिर्वाहाबाबत आणि ती गावाकडची आमच्या असल्यामुळे, जव्हारची असल्यामुळे, मोखाड्याची असल्यामुळे परेश सरांनी आणि केदारनी चांगली माहिती घेतली. तिथे समजलं का अशी अशी परिस्थिती आहे. मग त्यांनी त्या प्रशिक्षणाबरोबरच तिला नोकरी तिथे दिली की जेणेकरून दोन पैसे तिच्या मुलासाठी, छोटासा मुलगा आहे आणि सासूला सांभाळता येईल. तिथेही पोलीस अकॅडमीमध्ये प्रचंड मेहनत करत होती. जिद्द तर तिच्यामध्ये होती. ती मॅरेथॉनमध्ये, ॲथलेटिक्समध्ये पण पुण्यापर्यंत खेळून आली. मो ठाण्या मॅरेथॉनमध्ये खेळली होती, तिने तिचं बक्षीस मिळवलं होतं. नंतर तिला पोलीस अकॅडमीमध्ये चालू असताना फायर ब्रिगेडचं आपल्याला अग्निशामक दलाचं प्रशिक्षण झडपोली येथे सुरू झालं. मग तात्काळ तिला झडपोली येथे ठेवण्यात आलं. तिच्या मुलासाठी केदार सरांनी व्यवस्था केली सांभाळायला आजीच्या बरोबर दुसरे. दीड महिनाभर तिने प्रॅक्टिस केली. अगदी तीस सेकंदामध्ये तीन जिना, तीन मजले चढेल अशा प्रकारे ती तीस सेकंदामध्ये चढून उतरत होती त्या शिडीवरनं. प्रचंड मेहनती मुलगी आणि तिने तिच्या मेहनतीच्या जोरावरती आजही यश संपादन केलेलं आहे. आज महाराष्ट्रातील आपल्या कोविड काळामध्ये ज्या आपल्या भगिनी अनेक विधवा झालेल्या आहेत त्यांच्यासाठी नक्कीच मोहिनीची स्टोरी ही प्रेरणादायी ठरेल आणि मोहिनीसारख्या अनेक आमच्या भगिनी अशा प्रेरणा घेऊन त्याही स्वतःच्या पायावर उभ्या राहतील हा मला विश्वास आहे. मोहिनीसारख्या अनेक मुली आहेत. आता नुकताच आपण पोलीस भरतीतील ज्या मुली सिलेक्ट झाल्या त्यांचा सत्कार केला. अनेक मुलींना आई वडील नव्हते, अनेक मुलींना फक्त आईला घेऊन आल्या होत्या की ज्या उद्या मीरा भाईंदर पोलीसमध्ये लागल्या, कोणी ठाणा ग्रामीणला लागल्या, कोणी ठाणा सिटीमध्ये लागले, कोणी पालघरमध्ये लागले. मीरा भाईंदरमध्ये तर आपले अठ्ठेचाळीस पोलीस जवळजवळ लागले जिजाऊचे. अशा अनेक मुली ज्या आहेत त्या स्वतःच्या प्रेरणेने, जिद्दीने जेव्हा जिजाऊचा हात हातात घेऊन जोडीला लावून त्यांनी स्वतःने यश संपादन केलेलं आहे.
येणाऱ्या भविष्यकाळात मोहिनीसारख्या अनेकांची संघर्षाची कथा ही त्यांच्या यशस्वीतेची गाथा होईल, यात तीळ मात्र शंका नाही.